शिरोडा येथे गांधीनगरमध्ये जे महात्मा गांधीचं हुतात्मा चौक आहे ते गेली पंच्याण्णव वर्ष आता अजूनही तिथे जे हुतात्म्यासाठी एक स्मारक बनवायचं असतं ते म- स्मारक बनवलं गेलं नाही आहे. सत्याग्रह होऊन पंच्याण्णव वर्ष कंप्लीट झालेली आहेत. शतक मारायला फक्त पाच वर्ष बाकी आहेत. दीपक भाई, तुम्ही तिथले आमदार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हे स्मारक आजच मी साडेतीन वाजता या ठिकाणी भेट देणार आहे आणि त्या ठिकाणी सॉल्ट डिपार्टमेंटने जमीन देण्याचं मान्य केलं असं मला कळलं. तर ह्या संदर्भातली कागदपत्रं आहेत ती ग्रामपंचायतीकडे आहेत आणि ती कागदपत्रं प्राप्त करून घेऊन त्याच्याबद्दलचा योग्य तो निर्णय केला जाईल आणि आवश्यकता असेल तर या स्मारकासाठी निधी हा माझ्या आमदार निधीमधून दिला जाईल.
अ, तिथे जी जागा आहे ती अजूनही केंद्र सरकारच्या ताब्यात आहे असंही तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. गांधीनगरमधली लोकं म्हणतायत की इथे स्मारक बघण्यासाठी लोकं येत आहेत, पण तिथे अजूनही स्मारक झालेलं नाही. अ, ही भाई अ, आपण आमदार आहात, आपली सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे असंही लोकांचं मत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांना आज मी भेटायला लोकांना जाणार आहे आणि निश्चितपणे त्या स्मारक होण्यासाठी जी काय मदत करायला लागेल ती मदत केली जाईल.
अ, लवकरात लवकर स्मारक होईल असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे जर जमीन ताब्यात मिळाली तर लवकरात लवकर त स्मारक करता येईल. स्मारकासाठी आवश्यक निधी कुठूनही उपलब्ध करता येतो, परंतु जमीन मात्र केंद्र शासनाची असल्यामुळे केंद्र शासनाची जमीन मिळाल्यानंतर या संदर्भातला योग्य तो निर्णय घेता येईल.
कोकण विजनला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.